काय बाबा तू तर काय गुरांना खायला टाकी ना बाबा. चल तू. होय, तू काय नाही चिचा खातो त्याने खोकला येईन.
मग काय खायचं? चेचा नाही खायचं तर
हा दवाखान्याचा कार.
मग आम्ही जातोय.
जेवला नाही का तू?
नाही जेवलो,
हा जेवायचं बाबा, काय चिचा खातो त्याने खोकला येतो.
भूक नाही मला, भूक.
का नाही तुला भूक?
रघु भाऊ, रघु भाऊ, रघु भाऊ, रघु भाऊ,
बोला की सावकार.
कशाच सावकार बाबा? हा माणसं इकडे पैसे देणं झालेत आमचे. आता तुम्ही सांगा, असं जर माणसांनी वेळेवर पैसेच नाही दिले, सावकार काय डोंबलेच राहिलो का आम्ही?
देऊ बाबा आम्ही आता.
आता मावशी तुम्हाला मागितल्यात का आम्ही? हा आम्ही लोकांचं सांगतोय हो. तुमचं कसं आहे माहिती आहे का? तुमचं आता जवळपास विषय सोडून द्यायला आलोय आम्ही.
सोडून दिला.
मग तर लय चांगलं आहे ना, आम्ही गरीब आहे बाबा, पाया पडत येतो या.
हा मग एक काम करा, पाया पडायच्या ऐवजी आहे का जमलं तर ह्या बारीने देऊन टाका आमचे पैसे.
हा देऊ बाबा देऊ, पैसे देऊ, ठेवायचो नाही तुझं, बुडवायचो नाही आम्ही, नाही बुडवणार, देऊन टाकू.
नाही देऊन टाकू.
नाही
अहो पण एक वर्ष झालं याज नाही काय नाही.
हा
ते
देऊ आता आम्ही गरीब आहे बाबा.
या बघा, आमचं बी पोट व्याजावर चालतंय. अहो एक वेळ आहे ना शेतीत पीक काढणं सोपं आहे, पण व्याजाचा पैसा कसा वसूल करतोय आमचा आम्हाला माहिती.
आम्हाला माहित.
तुमचं लय आखरीत याज आहे बाबा, आम्हाला पियालवानी ती
मग हा
ते घेताना बघायचं असतो हो.
जरा कमी याज लावायचं, तुमचं पाच रुपये टक्क्याचं याज आम्हाला पियालवानी ती.
कस
आपण तुम्हाला ते घेता नाही का कळालं तेव्हा काय आम्ही असं खोटं बोलून म्हणलो होतं की एक रुपयाने दोन रुपयाने.
पण काय आहे म्हणा, तुमच्या पाया पडे देऊन टाकू तुमचं, परत एकदा पाया पडत.
आमच्या त्या गुड्डीचं परीक्षा चालू आहे, पेपर झाले की ती कामाला लागेल, मग तुमचं देतो ना सगळं पैसे.
माझी पुरी कामाला ना तुमचा रुपया ठेवायची नाही मी, तुमच्या पाया पडते.
आपण ती कधी कामाला लागायची?
अहो, पोरगी कावा कामाला लागायची, कावा पैसे मिळायचे का?
लागन लागन जरा लागन कामाला, जरा थोडा पैशाचा आम्हाला प्रॉब्लेम आहे भाऊ.
या बघा, पैशाची अडचण आहे ना सगळ्यालाच असती, तुम्हाला हे आम्हाला हे.
सगळ्यांनाच असते. हा
बरं हे बघितलं का, हे असलं टोनग पोसायला लागतात आम्हाला.
मग आता काय करता, आम्हाला नाही टोनगा पोचवायला लागत का?
नाही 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 नाही, असले चार पाच आहेत आमच्याकडे व्याज वसूल करायला. कळलं का तुम्हाला?
आम्ही गरीब आहे बाबा.
या बघा, तुम्ही गरीब आहे ना, सोपा उपाय सांगतो तुम्हाला.
काय काय
म्हणजे ना काळजीच नाही होय, तुमचं देणं होईन आमचं भागन.
हा
काय उपाय?
ही जमीन आहे ना तुमची, ही सरळ देऊन टाका आम्हाला.
हा.
आणि ते जमीन गेले आम्ही काय खायचं?
अहो, थोडीफार राहते ना शिल्लक तुम्हाला.
नाही, जमीन नको नेऊ बाबा आमची, घेऊ नको.
हा नका जमीन नका, आम्ही देतो तुमचं पैसे सगळं.
अरे एवढी जमीन काय करायची ठेवून तुला बी?
मग आम्ही पोट काय भरायचं?
कशा?
अरे आहे ती थोडीफार शिल्लक राहील त्याच्यावर कर.
त्याच्यात काय नाही होत साहेब.
हे बघ आता पैसे देणं होत नाही, याज देणं होत नाही, काय करायचे जमिनी? हा कुठं राबत बसतो? अरे जमिनी कोण माझे पैसे भेटते, थोडंफार शिल्लक राहते, चांगली कपडे घालून हिंडकी.
नको नको नको,
माझी पोर कामाला तुमचा रुपया ठेवणार नाही, तुम्ही आमची जमीन घेऊ नका.
अरे पण तुमची पोरगी कामालाच लागण असं कशाहून तिकडं पोरं फिरवीत असन.
लागन लागन भाऊ लागन, एवढा येड्यावानी करू नको आमच्या गरीबाच्या तोंडाक बघ.
हे बघा मी आहे ना आज इथून निदान व्याज घेतल्याशिवाय तरी जाणार नाही बुवा, लय वैतागलोय मी.
जाणार नाही हा.
आई बाबा आमचा राई गरीबाच,
अहो पण थोडं थोडं असतं तर काही नाही, वर्षाचं याज आहे अजून.
देतो ना
तुमचं पैसे देऊ.
ए एक काम कर बा, ते तसलं मला सांगू नको राडगानं, मी काय ते ऐकाय मोकळा नाही इथं.
देतो ना, असं काय करता तुम्ही?
आम्ही पोट कशावर भरायचं? ए ते काय सोड चल.
हा चल.
हो काय नका सावकार, काय नका
गाय नका हो नेऊ तुमचं, आमचं दूध चालू आहे, ते पोट भरितोय आम्ही त्याची. अहो
अहो मग आम्हाला खाऊ द्या थोडं दूध. हा आम्ही काय खाऊ नाही काय का निवड नाळ्या फोडायच्या?
नाही हो, अरे आमचं रोजचं दूध जाते,
नका ना,
मग पैसे द्या आणि काय घेऊन या माघारी.
पैसे देऊ, पैशाला नाही म्हणत नाही आम्ही.
गाय नका नेऊ, देतो देतो पैसे आले की देतो.
ती गाई सोड, तू ऐकतो तू कोणाचं मीठ खातो, माझं का त्यांचं?
हा जाऊ दे चला.
चल
सावकार सावकार नका ना, सावकार हो नका ना,
तसलं सांगू नका आम्हाला. हे वैताग आणलाय तुम्ही एक.
अरे बाबा तुझ्या पाया पडते, नको रे नेऊ आमची गाई.
काय पाया पडायचं ते तिकडं आमच्या.
ते बघा त्यांच्याबरोबर बोला, मला सांगू.
सावकार सावकार गाय नका नेऊ.
अरे गप रे बाबा, गाई नका नेऊ, हे नका नेऊ, ते नका नेऊ, पैसे घेऊ.
गुड्डे गुड्डे आपली गाय नेत्यात.
अरे बाबा ए, ए माया पोराचं दूध बंद होईल, नको रे नको, लय पोर रडन बाबा, त्याला दुधाची सवय आहे.
दुधाची सवय ताक पाजा. हा एवढी मिजाज कशाला पाहिजे तुम्हाला?
हा नको रे नेऊ बाबा, तुझ्या पाया पडते,
सावकार नका नेऊ आमची गाई.
नका नेऊ सावकार आमची गाई.
ए तसलं मला सांगू नका. ए बाबा जमतंय का नाही?
हा चला
ये चल गाडी घेऊन तू तर सोड इकडे ती गाई.
चला चला.
हा चल
सावकार
सावकार
चल.
सावकार सावकार
सावकार सावकार.
सावकार असं नका करू, गाई नका नेऊन घेऊन जाऊ प्लीज. मी देऊन टाकेन तुमचे सगळे पैसे. अहो त्याच्यावरच आमचं घर चालतं. सावकार असं नका करू, मी तुमच्या पाय पडते हो सावकार, प्लीज नका गाई घेऊन जाऊ हो. मी देऊन टाकेन तुमचे सगळे पैसे, खरंच देऊन टाकेन. एका महिन्याचे फक्त एका महिन्याचीच मला हे द्या.
अरे तू काय पैसे द्यायचे आमचे? हा तुला शिकायला सुद्धा आमच्याकडनंच पैसे गेलेत याजानी.
आता मी नोकरीला पण लागणार आहे हो, दिलाय मी इंटरव्ह्यू, प्लीज करून तुम्ही फक्त गाईला नका नेऊ, त्याच्यावरच आमचं सध्या पोट चाललंय. प्लीज सावकार असं नका करू हो.
अरे तुमची इंटरव्ह्यू नोकरीन फिकरीन मला काय करायचंय बाई, तसलं सांगू नको मला. हा
मी एका महिन्याचे फक्त एका महिन्यात एका महिन्यात देऊन टाकेन मी तुमचे पैसे.
आता ह्यो म्हणला एक महिना अजून तिचं पेपर चालू आहे तर महिना जाईन आणि कुठून देणार हे पैसे?
प्लीज सावकार मी तुझ्या पाय पडते सावकार, प्लीज घेऊन नका जाऊ सावकार, प्लीज
सावकार ऐका ना.
प्लीज सावकार, प्लीज सावकार असं
काय करायचं बाबा यांचं सांग तूच.
बोला तुमच्या मनाने.
नका करू. एकच आहे हो तेवढं, आमचं घर याच्यावर चालतंय हो, थोडं तरी आमच्याकडे लक्ष द्या.
हा हा पाय सोड एक मिनिट इकडे ये बघ, तुम्हाला गाय नको नेऊ म्हणताय, पैसे देता येत नाही.
नाही नको.
एक काम करायचं मग, कामाला लागणार आहे ना तू आता?
हो.
कामाला लागली की पगार घरी द्यायचा नाही. माझं जवळ पैसे फिटत नाही, माझ्या घरावर पैसे आले पाहिजे तुमचे.
हो पहिले देऊ. हो देऊ देऊ, दर महिन्याला देऊन टाकू.
हा, पगारच माझ्या इकडे जमा झाला पाहिजे.
हो चालेल चालेल,
काय असन ते असन मग काय. हे बघ आता आहे ना मी काय करतोय, हिच्याकडे बघून तुला सूट देतोय नाही तुम्ही तर पक्की भामटीत, विश्वासच नाही माझा तुझ्यावर.
नाही नाही परत पैसे द्यायच्या लायकीचेच नाही तर मी तर म्हणतो.
अरे हे दिलेलेच आता कसे कसे वसूल करतोय माझं मला माहिती.
देऊन टाकू सावकार आम्ही एका महिन्यात.
हा, एका महिन्यात नाही तेवढं पगाराचं सांगितलेलं करा. हा हा, आणि याच सुद्धा माफी काय नाही.
हो.
या गाई तुमची.
घ्या.
हा इकडे चल रे, गाडी आण. आणि ह्याच्यात काय गडबड केली तर मग सगळंच ओढून देईन मी, काहीच ठेवायचं नाही.
नाही सावकार देऊन टाकू.
चला.
काय दादा, कशाला त्या सावकाराकडून पैसे घ्यायचे?
तुझ्या शिक्षणासाठी घेतलं होतं.
अरे पण अशा माणसाकडून घ्यायचे का?
मला काय माहिती बोकांडी येऊन बसन आपल्या लगेच.
आपण त्यापेक्षा ना दुसरं बँकेतून कर्ज काढलं असतं ना ते परवडलं असतं.
बँक गरज नील करीन आपलं. बँक तरी काय आहे?
अरे पण मग आपल्याला नाही वेळ देता येत, आपल्याला तर माहिती ना आपली परिस्थिती नाही आहे, मग एवढं नव्हतं घ्यायला पाहिजे तू.
तुला नोकरी लागेल ना पण
नोकरी लागन रे, पण मग ते सावकार.
त्याचं देऊन टाकू पहिले तुला नोकरी लागली की.
तसं तर मी बोलले आता एका महिन्याभरात लागली नोकरी तर बरं आहे.
चालते, मी जातो, तुम्ही जा घरी, मी जातो पाहणे आता.
चालन जा.